मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मसाले भातची रेसिपी, जी बनवायला खूप सोपं आहे. आज मी तुमच्यासाठी उसळचा मसाले भात रेसिपी घेऊन आलेली आहे. बनवायला खूप सोपं आहे आणि चवीला तेवढंच टेस्टी आहे. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया. फ्रेंड्स, त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ही व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंटवरती नक्की सांगा. चला तर मग आजची ही व्हिडिओ बघून घेऊया आणि ही व्हिडिओ बघितल्यानंतर मी तुम्हाला गॅरंटी देते की तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करणार, कारण इतकी सोपी रेसिपी आहे ही. चला तर मग
चला आज बघणार आहोत मस्त असा मसाले भात. तर त्यासाठी बघ
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आज बनवणार आहोत मसाले भात. तर त्यासाठी घेतलेला आहे तांदूळ, दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे बघा चवाळे भिजवून घेतलेले आहे, साबूत मसूर भिजवून घेतलेला आहे आणि मुग्या आणि मटकी भिजवून घेतलेले आहेत बघा. आणि छान भिजले, सकाळी भिजू घातलं होतं मी, छान असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. चवाळे बी आपले छान भिजलेले आहे. आता इथं घेतलेत वल्ल्या शेंगा घेतले तर बघा, आता मार्केटमध्ये यायला लागले ते वल्ल्या शेंगा, तर त्या सोलून घेतलेल्या आहेत मी वल्ल्या शेंगा. मटर घेतलेला आहे, ते बी वल्ल मटर आहे बघा, वटाणा, ते बी मार्केटात यायला लागले ते आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन्ही बी. लसूण लसूण मिरची आणि थोडंसं शेंगदाणा घालून बारीक करून कूट घेतलेला आहे बघा. आता इथं घेतल्या त्या तीन मिरच्या घेतल्या, त्या कोथिंबीर घेतलेले आहे, एक कांदा आणि एक टमाटो घेतले स्वच्छ धुवून. आता ह्याला कापून घेऊया, कापून घेऊया आपण बारीक असे, जास्त बारीक बी नाही कापायचे. कडधान्याचा मसाले भात खूप छान लागतोय. आता पुण्यात बी खूप जास्त पाऊस आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का नक्की सांगा मला. तर कांदा बी कापून घ्यायचा बघा, कांदा बी तसाच मोठा मोठा असा कापायचा, हे पहा असा दाखवल्या पद्धतीने कापून घ्या. असा ह्या मिरच्या जास्त तिखट नाही त्या, म्हणताना चार वापरलेल्या आहेत. मिरच्या बी अशा लांबड्या कापायच्या बघा.
अशा कापून मध्ये अशी चीर करायची या पद्धतीनं. मिरची कापून घेतल्या बघा, अशा लांबकुळ्या कापून घ्यायच्या. आणि जास्त तिखट नाही तर म्हणताना तुम्ही जास्त तिखट मिरची वापरत असला तर एक दोनच वापरा, जास्त तिखट खात नसली तर. आणि इथे एक लिंबू बी घेतलेला आहे बघा. आणि गॅसवर ठेवलाय कढाई, गॅसवर ठेवलाय कुकर. कुकर चांगला तापलाय, त्याच्यात ओतूया तेल. तेल तूप वापरू शकताय. त्याच्यात टाकूया एक चमच्याभर तूप. तुपान खूप छान चव येते. तेल तूप बघा चांगलं तापलेलं आहे. त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्या. त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. जिरं मोहरी चांगली तडतडू द्या. चांगली छान फोडणी बसली की नाही मस्त लागतंय भात. थोडंसं हिंग. तर जिरं मोहरी बघा चांगली भाजलेली आहे. त्याच्यात टाकूया कांदा, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, भाजून घेऊया कांदा छान. आता लसूण मिरची शेंगदाणा बारीक करून घेतलं होतं बघा, ते बी भाजून घेऊया. टमाटो आणि हिरवी मिरची त्याला भाजून घेऊया आपण. आता त्याच्यात टाकूया शेंगदाणा. आता जास्त पाऊस पडायला आलाय त्यामुळे बघा लगेच कसं सुटले त्याला लगेच उगवून यायला लागले शेंगदाणे. तर रानातच असं व्हायला लागले ते शेंगदाणे हे. जास्त पावसामुळे माणसांना काढायला टाइम नाही. तर छान भाजून घेऊया. आता बघा चवाळे मुग्या मी सगळं धुवून घेतलेलं आहे. मटकी बी भिजू घातली होती बघा, मसूर बी त्याला बी भाजून घेऊया. आता ताज्या बी मुग्या शेतात निघायला लागल्या त्या बघा, नक्की एकदा त्याच्या बी करून बघा तुम्ही, मस्त होता असा मसाले भात. आणि सगळं धान्य बी आहे याच्यात, बघू शकताय तुम्ही, काळ सगळं आहे. मटर आता छान भाजले बघा, त्याच्यात टाकूया हळद एक चमचा भर. आता हळद घेतल्या भाजून घेऊया. तर बघा कडधान्य कसं सगळं छान असं भाजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि किती मस्त दिसायला लागलंय बघा, असं वाटतंय की असंच खावावं, भारी दिसायला लागले. आता छान भाजलेला आहे. तांदूळ बी स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. तर ह्याच्यात वतूया तांदूळ बी. आता छान मिक्स करून घेऊया. असं जरा तेलात भाजलं का नाही तांदूळ छान होतात असं फडफडीत भात. एकदम साध्या सोप्या पद्धतीने सांगितले मी, जी घरात सामान आहे त्याचंच बनवायचं बघा. एकदा ही माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आता गरम पाणी करून घेतलेलं आहे, गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता हे सगळं वतूया ह्याच्यात. जर पाणी वतले हलवून घेऊया. आता एक लिंबाचा रस पिळूया. तर आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. वर टाकायचं थोडंसं कोथिंबीर. तर एकदम मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. कुकरची शिट्टी गेलेली आहे, बघूया उघडून. तर बघा किती मस्त झालेलं आहे. थोडीशी वरण टाकूया कोथिंबीर. दाखवते तुम्हाला बघा किती फडफडीत झालेला आहे भात. बघा किती मस्त झालाय. नक्की तुम्ही बी एकदा करून बघा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.